मागं उलट कसं आलं? पलीकडनं आलं का? इकडं लाईन लागलेली.
या पुढे. हे पूर्ण सगळं पूर्ण काय नाही अडचण.
जनतेच्या सेवेस महाराज नेहमी. उदयन महाराज, उदयन महाराज, या साताऱ्याची शान आपले उदयन महाराज. इथे येत नाही कोणते वादळ, इथे चालत नाही.
च्या निमित्ताने आपले सर्वांचे लाडके नेते सन्मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय श्रीमंत सौभाग्यवती दमयंती राजे भोसले, आदरणीय राणेसाहेब आपल्या सर्वांच्या वरच्या गॅलरीमध्ये देखील बरीचशी जागा आहे, त्या मंडळींना सावलीत थांबण्याची व्यवस्था. त्या कार्यालयाच्या माध्यमातून सातारकरांचे सगळ्याच प्रकारचे प्रश्न, अडचणी, समस्या सोडवण्याचा प्रयत्न. रेमडेसिवीरची इंजेक्शन आहेत, ऑक्सिजन किट आहेत, अशा एक ना अनेक गोष्टी ताई वर्षभर राबवत असतात. महिला दिनाच्या निमित्तानं महिलांसाठी केलेले सत्कार समारंभ असू द्यात, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांनी केलेली मदत असू द्यात, अशा अनेक गोष्टी 12 महिने शिवानीताई करत असतात. पैसा प्रत्येकाकडे असतो, पण प्रत्येक जण पैसा कुणावर खर्च करत असतो? स्वतःवर खर्च करत असतो. समाजात अशी खूप कमी माणसं आहेत जी इतरांसाठी काम करतात आणि यातलंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिवानीताई आणि प्रीतम दादा. काय
शिवानी, पहली बात तो तुम्हें वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं. और जैसे आपने बोला कि अपने लिए जीना मतलब क्या जीना, और जब दूसरों के लिए जीते हैं तभी वो जीने का मज़ा है. और मैं आज के दिन तुम्हारे बहुत बहुत शुभेच्छा और बहुत बड़ी उम्र और अच्छी स्वास्थ्य की प्रार्थना करती हूँ कि ऐसे ही अच्छा काम तुम करते रहो और बहुत बहुत वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं. धन्यवाद.
शिवाजी महाराज आणि त्यांचेच थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्यांच्या सुपत्नी माननीय दमयंतीराजे भोसले यांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचं मी खूप स्वागत करते. आणि आज वाढदिवस माझा जरी असला तरीसुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराज साहेबांना दीर्घायुष लागो, त्यासाठी आपण हा छोटासा उपक्रम राबवला आहे. धन्यवाद.
प्रकारचा व्यत्यय, अडथळा, शारीरिक व्यंग अथवा दोष आणू शकत नाही. मी विनंती करतोय, आपण केक कापून वाढदिवस साजरा करूयात. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूयात. त्यांचा हा वाढदिवस गोड व्हावा. केवळ आजचाच दिवस नव्हे तर यापुढचे सगळेच दिवस शिवानीताईंच्या आयुष्यातले हे असेच मधुर गोड व्हावेत, त्याची गोडी दिवसानिगत वाढत जावी अशा सगळ्या शुभेच्छा आहेत. या अंधताईंना या ठिकाणी आपण वितरित करतोय. त्यांना जरी दिसत नसलं त्या निमित्तानं राणी साहेबांच्या शुभ हस्ते या साहित्याचं वितरण होतंय. 300 किट्स अशा प्रकारची या ठिकाणी जी तुमच्या सर्वांनाच आज या ठिकाणी वितरित होतील. जे मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित नाही त्यांना यानंतरच्या कालावधीमध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये ही सगळी किट्स दिली जातील. गरीब गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्यांचं वाटप देखील केलं जाणार आहे. आणि शिवानीताईंचा हा वाढदिवस एका वेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रमांनी अनोख्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा होतोय. ज्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण सर्वसामान्य व्यक्ती उपस्थित आहातच, मात्र याच कार्यक्रमामध्ये राजघराण्यातील आदरणीय राणी साहेब या देखील उपस्थित आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाची उंची ही नक्कीच वाढलेली आहे. राणीसाहेबांच्या शुभ हस्ते आपण ही सगळी किट्स या ठिकाणी वितरित करतोय. या ठिकाणी दिव्यांग आघाडीच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. आदरणीय वहिनी साहेबांचं मी शिवानीताई प्रीत विनंती राहील, ज्यांना किट मिळालेलं आहे शांततेत सर्वांनीच या साहित्याचा स्वीकार करावा अशी विनंती राहील. सगळ्यांना पुरतील अशी सगळी किट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुमच्या सर्वांच्या पर्यंत शिवानीताई स्वतः या किट्स देत आहेत. तुम्ही सगळ्यांनी शिवानीताईंना मनोमन आपले शुभाशीर्वाद, शुभेच्छा व्यक्त कराव्यात त्यांच्या. मात्र आजचा दुपारचा वेळ आणि उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
शिवानीताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत कुडाळच्या या मनमंदिर शाळेचे सगळे विद्यार्थी.
प्रहार अपंग क्रांती व प्रेरणा सहकारी संस्था, त्याचबरोबर साताऱ्यातील दिव्यांग बांधव यांना वाढदिवसानिमित्त शिवानीताईंचा वाढदिवस आहे आज. हे अजय सरांनी, प्रेरणा सहकारी संस्थेचे अध्यक्ष अजय सरांनी सर्वांना मेसेज पाठवला. त्याचबरोबर सर्व दिव्यांग बांधव त्या उद्देशाने इथं शुभेच्छा देण्यासाठी, ताईंना शुभेच्छा देण्यासाठी इथं हजर राहिल्या, त्याबद्दल सर्व दिव्यांग बांधवांचे, त्याचबरोबर ताईंनी आपला जो वाढदिवस आहे दिव्यांग बांधवांच्या जो उन्हाळ्याच्या सीझनमध्ये उन्हाळा कडक असला त्यांचे एक महिन्याची शिजोरी त्यांनी वाढदिवसानिमित्त सर्व दिव्यांग बांधवांना दिली. त्याबद्दल ताईंचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि ताईंना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं जीवन निरोगी व सतत हसमुखी राहो हीच मी सदा इच्छा करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवानीताई कळसकर यांना मनापासून माझा भरपूर शुभेच्छा. तुम जियो जी हजारों साल, ये दुआ है हमारी. शिवानीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
अनेक मान्यवर शिवानीताईंना या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि शिवानीताई या सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार अतिशय विनम्रपूर्वक, नम्रपूर्वक करतायत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या सगळ्यांच्या शुभ हस्ते किटचं वितरण डिंपल पवार, अश्विनी वारागडे, आशिष वारागडे.